मित्रांनो, आपल्या मोगरे मोगरे गावातील प्रदर्शनामधला चॅम्पियन बैल कुठले?
धामणे.
हा धामणीचे आणि हे शेतकरी आहेत. तर शेतकरी, तुमचं नाव काय?
भाऊसाहेब कचरू
भाऊसाहेब कचरू भोसले यांचा हा चॅम्पियन बैल मोगरे प्रदर्शनामध्ये.
इकडे गौतम भाऊंनी गौतम भाऊंनी
तर हा
मध्यस्थी गौतम उघडे.
गौतम भाऊंनी केलाय
गौतम बाबू.
तर आपले मोगरेचे गौतम भाऊ उघडे आणि आपले सरपंच मोगरे गावचे जे प्रताप जाखेरे बैलाची खरेदी करायचं आहे. तर सगळ्या मंडळींच्या मध्ये आता व्यवहार चाललेला आहे. तर या बैलाची किंमत आता किती सांगली?
सहा लाख.
सहा लाख रुपये. सहा लाख रुपये मित्रांनो, सहा लाख रुपये ही किंमत सांगितलेली आहे. आणि आता मागितलेलं आहे कितीला?
तीन लाख.
तीन लाख.
तीन लाखाला मागणी झालेली आहे. मित्रांनो, तुमच्या समोर आता इथं आमच्या मोगरे गावात पहिला प्रदर्शन भरला आणि जो पहिला चॅम्पियन आहे त्याचा आता व्यवहार चालू आहे. तर तुमच्या समोर आता लाईव्ह आपण बघतोय. बोला.
मग तुम्ही बोला. सहा लाख. गौतम बोला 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 बोला.
मागे पुढं मागे पुढं
बोला जावं तुम्ही बोला चला.
गौतम बोल. चार लाख.
हा शेतकरी म्हणतात मागं पुढं होऊ शकतोय थोडी किंमत, नाही का? हा आमच्या मोगरे गावचे गौतम भाऊ उघडे यांनी चार लाख रुपये आता किंमत केलेली आहे.
चार चार लाख.
आता पुढं काय होतंय आता बघू आपण. सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष वेधून राहिलेलं आहे. शेतकऱ्यांनी पावणे सहा लाख रुपये सांगितलेले आहे.
गौतम भाऊ आता एक डनला आकडा करा आपला, डन आकडा एवढे.
हा सरपंच म्हणतात एक डन आकडा करा.
साडेचार लाख.
ठीक
चार लाख पन्नास हजार फिक्स.
साडेचार लाख फिक्स.
ठीक.
आता मालकांनी द्यावा आणि आम्ही घ्यावा.
चार लाख पन्नास हजार.
गौतम भाऊ
मालकाने साडेचार लाखाला सोडावा, आम्ही घेऊ असं.
आता मंडळीचं म्हणणं आहे की साडेचार लाखाला शेतकऱ्यांनी तो सोडला पाहिजे. आणि आमच्या मोगरे गावामधला हा पहिला व्यवहार आहे आणि पहिलं प्रदर्शन आहे. मित्रांनो, आमचे मोगरे गावचे सरपंच आणि आपले मोगरे गावचे उत्कृष्ट शेतकरी गौतम उघडे यांचं असं म्हणणं आहे का तो साडेचार लाखाला सुटला पाहिजे.
मोरे गावातच प्रत्यक्ष असून मोरे गावातच व्यवहार होत आहे.
आता आमची साडेचार लाख फायनल किंमत झाली.
आणि मोगरे गावातलं प्रदर्शन आता चालू आहे, अजून अजून एक दिवस आहे पुढे.
चहा पितो आणि परत व्यवहाराला येतो.
हा आता शेतकरी प सरपंचांनी आता चहा पिऊन परत व्यवहाराला येणार आहे. शेतकऱ्यांनी विचार करून ठेवायचा का आता आपला बैल कितीला द्यायचा, नाही का? ओके, तर मित्रांनो भेटू थोड्या वेळात आपण.
पावणे पाच लाख रुपये, पावणे पाच लाख रुपये.
थाप मारा.
शेतकरी मित्रांनो, आपले माजी सरपंच गोविंद जाखेरे आले. पावणे किती?
पावणे पाच लाख रुपये, पावणे पाच.
पावणे पाच लाख रुपये. शेतकरी मित्रांनो, काय करता आता?
नाही होणार, नाही होणार.
हा, शेतकऱ्यांची अजून अपेक्षा आहे. तोपर्यंत आपण आता बैलाचा लुक बघूया.
नाही रे भाई, नक्कीच की असे थांबा, हात देऊ हात पाणी नक्की की असे हातात.
शेतकऱ्याच्या अपेक्षा विचारा. अपेक्षा विचारा तुम्ही.
हो, तुमची फायनल अपेक्षा किती आहे?
बोल ना राजू.
दहा लाखाची.
अपेक्षा किती आहे?
साडेपाच लाख.
राहना उभे राहना
मोबाईल नंबर टाका बरं का त्याचा.
याच्यावर.
मालकाचा मोबाईल नंबर टाका.
आणि हा मोगरे गावच्या प्रदर्शनामधला चॅम्पियन आहे. हे शेतकरी आहे. तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब कचरू भोसले.
भाऊसाहेब कचरू भोसले, धामणी, इगत तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथील ह्या चॅम्पियन बैल आहे आणि त्यांची जोपासना करणारे.
दाम.
तुमचं काय नाव?
भाऊसाहेब.
हा, भाऊसाहेब कचरू भोसले. नंबर सांगा तुमचा.
आठ डबल झिरो
सांगा सांगा नंबर सांगा.
आठशे एकाहत्तर झिरो ब्याण्णव बासष्ट.
परत एकदा सांगा.
आठ डबल झिरो आठशे एकाहत्तर झिरो ब्याण्णव बासष्ट.
आठशे एकाहत्तर झिरो ब्याण्णव बा बासष्ट.
झिरो ब्याण्णव बासष्ट.
ओके.